माधव नामे चिंचोलीचा ब्राह्मण एक होता साचा, त्यास बोध अध्यात्माचा तुम्हीच एक केलात. भ्रांती त्याची उठविली, प्रपंच माया तोडिली, मोक्ष पर्वणी लाधली तया माधवा कारणे. ऐसे आपुले महिमान श्रेष्ठ आहे सर्वाहुन, पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती. वसंत पूजे कारण घनपाठी ब्राह्मण आणविलेत आपण ऐनवेळी ते धवा. बंकटलाले आपणासी नेले खावया मक्यासी, आपुलिया मळ्यासी अतिआग्रह करुणी.